आकाशवाणी अमृता प्रकाश आपल्याला बातम्या बातम्या देत आहे ठळक कोरोना साथीच्या काळात भारत भूतानच्या सोबत आहे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची ग्वाही जगभरातील कोविड एकोणीसच्या रुग्णांची संख्या पाच कोटी एकोणसाठ लाखांवर भारतातले चौऱ्याऐंशी लाखांहून अधिक रुग्ण कोरोनामुक्त रुग्ण बरे होण्याचा दर साडे त्र्याण्णव टक्के पन्नास हजाराहून अधिक आयुष्यमान भारत योज आरोग्य केंद्रांचा महत्वाचा टप्पा भारतानं केला पार आणि मेघालयातल्या वाहतूक यंत्रणेच्या आधुनिकीकरणासाठी राज्य सरकारचा जागतिक बँकेबरोबर करार आता सविस्तर कोरोना साथीच्या कठीण काळात भारत भूतानच्या सोबत आहे अशी ग्वाही पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज दिली भूतानमधल्या रुपे कार्डच्या दुसऱ्या टप्प्याचं उद्घाटन आज पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि भूतानचे पंतप्रधान लोटे छेरिंग यांच्या हस्ते दूरदृश्य प्रणालीद्वारे झालं ते बोलत होते भूतानला शक्य ती सर्व मदत करण्याला भारताचं नेहमीच प्राधान्य ने असल्याचं ते म्हणाले रुपे कार्डमुळे दोन्ही देशांमधील संबंध आणखी दृढ होण्यास मदत होईल असं सांगून इस्रोच्या सहाय्य भूतानचा उपग्रह सोडण्यासाठीचं सा काम वेगानं सुरू असल्याबद्दल पंतप्रधानांनी आनंद व्यक्त केला यासाठी येत्या डिसेंबरमध्ये भूतानचे चार अवकाश अभियंते भारत दौऱ्यावर येणार असल्याचं त्यांनी सांगितलं गेल्या वर्षी पंतप्रधान मोदी यांच्या भूतान दौऱ्याच्या वेळी रुपे कार्डच्या पहिल्या टप्प्याला सुरुवात झाली होती पंडित दीनदयाळ पेट्रोलियम विद्यापीठाच्या उद्या होणाऱ्या आठव्या पदवी प्रदान कार्यक्रमाला पंतप्रधान नरेंद्र मोदी दूरदृश्य प्रणालीच्या माध्यमातून उपस्थित राहणार आहेत यावेळी जवळपास दोन हजार सहाशे विद्यार्थ्यांना पदवी प्रदान केली जाणार आहे याचवेळी पंतप्रधान मोदी यांच्या हस्ते मोनोक्रिस्टेलाईन सोलार फोटो वोल्कॅनिक पॅनलच्या उत्पादन केंद्रांचं आणि जलतंत्रज्ञान केंद्राचं भूमिपूजनही होणार आहे विद्यापीठातल्या दोन संशोधन केंद्रांचं आणि क्रीडा संकुलांचं उद्घाटनही मोदी करणार आहेत जगभरातील कोविड एकोणीसच्या रुग्णांची संख्या पाच कोटी एकोणसाठ लाखांवर गेली आहे तर कोविड मृत्यूंची संख्या तेरा लाख चव्वेचाळीस हजार तीन झाल्याची माहिती जागतिक आरोग्य संघटनेनं दिली आहे यातले सेहेचाळीस टक्के नवीन रुग्ण युरोपमध्ये आढळले आहेत अमेरिकेनं कोविड नियंत्रणासाठी नव्यानं काही निर्बंध लागू केले आहेत जपानच्या पंतप्रधानांनीही नागरिकांना कोविड नियम पाळण्याचं आवाहन केलं आहे दरम्यान पॅसिफिक समुद्रातलं बेट असलेल्या समोआ या देशात काल पहिली ला कोविड एकोणीसचा रुग्ण आढळला देशात काल दिवसभरात कोविड एकोणीसच्या पंचेचाळीस हजार नव्या रुग्णांची नोंद झाली त्यामुळे देशातील कोविड बाधितांची संख्या आता नव्वद लाख चार हजार तीनशे सहासष्ट वर पोहोचली आहे आज सकाळी संपलेल्या चोवीस तासात या आजाराने पाचशे चौऱ्याऐंशी जणांच्या मृत्यूची नोंद झाली असून देशातल्या मृतांची एकंदर संख्या एक लाख बत्तीस हजार एकशे बासष्ट इतकी झाली आहे काल दिवसभरात कोविडचे चव्वेचाळीस हजार आठशे सात रुग्ण बरे झाले असून देशातले एकंदर चौऱ्याऐंशी लाख लाख अठ्ठावीस हजार चारशे दहा रुग्ण कोरोनामुक्त झाले आहेत अशी माहिती आरोग्य मंत्रालयानं दिली आहे सध्या देशभरात चार लाख त्रेचाळीस हजार सातशे चौऱ्याण्णव रुग्णांवर उपचार सुरू आहेत देशाचा रुग्ण बरे होण्याचा दर त्र्याण्णव पूर्णांक साठ शतांश टक्के झाला आहे देशभरात पन्नास हजारांहून अधिक आयुष्यमान भारत आरोग्य केंद्र कार्यान्वित करत भारतानं महत्वाचा टप्पा गाठला आहे यामुळे पंचवीस कोटी देशवासियांना परवडेल अशा दरात प्राथमिक उपचार घेणं सुकर होत आहे कोविड एकोणीसचं आव्हान समोर असतानाही या केंद्रांचं काम सुयोग्य पद्धतीनं केल्याबद्दल केंद्रीय आरोग्यमंत्री डॉक्टर हर्षवर्धन यांनी विविध राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांचं अभिनंदन केलं आहे केंद्र आणि राज्यांच्या एकंदरीत एकत्रित प्रयत्नांमुळे हे शक्य झाल्याचं ते म्हणाले या कठीण काळात समर्पित भावनेनं आरोग्य सेवा पुरवल्याबद्दल आघाडीचे से आरोग्य सेवक अधिकारी आणि आशा सेविकांचे त्यांनी आभार मानले येत्या दोन हजार बावीस पर्यंत आयुष्यमान भारत आरोग्य केंद्रांची संख्या दीड लाखांपर्यंत वाढवण्याचं उद्दिष्ट ठेवण्यात आलं आहे महाराष्ट्र सरकार पुढच्या महिन्यात तीन हजारांपेक्षा जास्त आरोग्य केंद्र राज्यभरात सुरू करणार आहे या केंद्रांमध्ये नवीन बीएमएस पदवीधारक डॉक्टर्स नियुक्त करण्यात येणार असल्याची माहिती आरोग्य सेवा संचालनालयाचे सहसंचालक डॉक्टर विजय कांदेवाड यांनी दिली आहे कोविड साथीमुळे या आरोग्य केंद्रांच्या स्थापनेला उशीर झाला आता वैद्यकीय परीक्षांचे निकाल जाहीर केल्यानंतर सरकारनं ही प्रक्रिया सुरू केल्याची माहिती त्यांनी दिली आसाममध्ये शाळा सुरू झाल्यानंतर पन्नास टक्के विद्यार्थी शाळेत हजर राहत आहेत कोविड एकोणीसचे सर्व नियम पाळून शाळांचं कामकाज सुरळीत सुरू असल्याची माहिती राज्याच्या शिक्षण विभागाचे मुख्य सचिव बी कल्याण चक्रवर्ती यांनी आकाशवाणीला दिली राज्यात सुमारे दहा हजार शाळा पुन्हा सुरू झाल्या असून सहाव्या इयत्तेपुढचे वर्ग सुरू आहेत तसंच ऑनलाईन वर्गही सुरू आहेत असं त्यांनी सांगितलं शाळांमध्ये माध्यान्ह भोजन देण्यात येत असल्याची माहिती चक्रवर्ती यांनी दिली अंदमान आणि निकोबार बेटांवर पर्यटकांसाठी स्कूबा डायव्हिंग सी वॉक पॅरासेलिंग जेट स्की आणि सी कार्ट असे जलक्रीडा प्रकार पुन्हा सुरू करण्यात आले आहेत कोरोना संदर्भातले सर्व नियम पाळूनच यामध्ये सहभागी होता येईल असं पर्यटन संचालनालयानं स्पष्ट केलं आहे प्रत्येक व्यक्तीनं मोबाईलवर आरोग्य सेतू अॅप डाउनलोड केलेलं असणं आवश्यक आहे तसंच नियमांचा भंग करणाऱ्या आयोजकांचा परवाना पंधरा दिवसांसाठी रद्द केला जाणार आहे हे राष्ट्रीय बातमीपत्र आपण आकाशवाणीच्या पुणे केंद्रावरून ऐकत आहात या बातम्या आपण न्यूज ऑन ए आय आर या ॲपवर ऐकू शकता ताज्या अपडेटसाठी आपण आम्हाला फॉलो करू शकता आमचं ट्विटर हँडल ॲट ए आय आर न्यूज पुणे फेसबुक पेज ऑल इंडिया रेडिओ न्यूज पुणे आणि मराठी न्यूज पुणे ऑल इंडिया रेडिओ या आमच्या यूट्यूब चॅनेलवर मेघालयातल्या वाहतूक यंत्रणेत सुधारणा करण्यासाठी आणि तिचं आधुनिकीकरण करण्यासाठी मेघालय सरकार आणि जागतिक बँकेदरम्यान बारा कोटी डॉलरचा करार झाला आहे या अंतर्गत राज्यातल्या तीनशे किलोमीटरच्या रस्त्यांचा आणि पुलांचा विकास केला जाणार आहे यामुळे मेघालयातील रस्त्यांचं जाळं सुधारून राज्याच्या कृषी आणि पर्यटन क्षेत्राचा विकास होण्यास मदत होऊ शकते लष्कर प्रमुख जनरल मनोज नरवणे यांनी स्फोटक निर्माण क्षमता युद्धातील मूलभूत क्षमता मजबूत करणं आणि युद्धनीतीचं महत्व अधोरेखित केलं आहे ते काल भूमियुद्ध अभ्यास केंद्राच्या सोळाव्या स्थापना दिनानिमित्त आयोजित वेबिनारमध्ये बोलत होते चीनचा वाढता धोका आणि युद्धाची बदललेली क्षेत्र हा वेबिनारचा चर्चेचा विषय होता यावेळी जनरल नरवणे यांच्या हस्ते स्कॉलर वॉरियर पुरस्कार प्रदान करण्यात आले आंतरराष्ट्रीय पातळीवर होणाऱ्या ऊर्जा व्यवहारांमध्ये भारताला महत्वाचं स्थान मिळत असून भारतानं इतर अनेक देशांसमोर आदर्श निर्माण केला आहे अशा शब्दात आंतरराष्ट्रीय ऊर्जा संस्थेचे कार्यकारी अधिकारी फातिह बिरोल यांनी काल भारताची प्रशंसा केली ऊर्जा तंत्रज्ञानाबाबतचा दृष्टिकोन या विषयावर दूरदृश्य प्रणालीद्वारे झालेल्या कार्यक्रमात ते बोलत होते नागरिकांना स्वच्छ ऊर्जा देण्यासाठी भारत सरकार करत असलेल्या प्रयत्नांचं कौतुक करताना बिरोल उज्ज्वला आणि उजाला या अभियानांचा उल्लेख केला या कार्यक्रमात पर्यावरण मंत्री प्रकाश जावडेकर यांनीही सहभाग घेतला होता पर्यावरण बदलाविरोधात लढण्यासाठी भारतानं अनेक पावलं उचलली असल्याचं जावडेकर यांनी यावेळी सांगितलं कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटना अर्थात ओच्या सामाजिक सुरक्षा योजनेत योगदान देणाऱ्या कंपन्या आणि कर्मचाऱ्यांची संख्या ऑक्टोबरमध्ये घटली असल्याचं माध्यमांमधील वृत्त कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेनं आज फेटाळून लावलं संदर्भातील वृत्तात दिलेली माहिती चुकीची आणि निराधार असून सहयोगी संस्था आणि सभासदांसंदर्भात प्रसिद्ध केलेली आकडेवारी ईपीएफओच्या अधिकृत स्रोतांशी सुसंगत नसल्याचं ओनं स्पष्ट केलं आहे लंडन इथं सुरू असलेल्या एटीपी फायनल्स टेनिस स्पर्धेत स्पेनच्या राफेल नदाल यानं ग्रीसच्या स्टेफॉनोज सिसिपास याचा सहा चार चार सहा सहा दोन असा पराभव करत स्पर्धेच्या उपांत्य फेरीत प्रवेश केला आहे जागतिक क्रमवारीत दुसऱ्या क्रमांकावर असलेल्या आणि वीस ग्रँडस्लॅम विजेतेपद खात्यात असलेल्या नदालला एटीपी फायनल्स स्पर्धा अद्याप जिंकता आलेली नाही स्पर्धेतल्या दुसऱ्या एका सामन्यात रशियाच्या आंद्रे रुबलेव यानं तिसऱ्या मानांकित ऑस्ट्रियाच्या डॉमिनिक थीम याचा सहा दोन सात पाच असा पराभव केला डॉमिनिक थीम यानं आधीच उपांत्य फेरीतला आपला प्रवेश निश्चित केला आहे शेवटी पुन्हा ठळक बातम्या कोरोना साथीच्या काळात भारत भूतानच्या सोबत आहे अशी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची ग्वाही जगभरातील कोविड एकोणीसच्या रुग्णांची संख्या पाच कोटी एकोणसाठ लाखांवर भारतातले चौऱ्याऐंशी लाखांहून अधिक रुग्ण कोरोनामुक्त रुग्ण बरे होण्याचा दर साडे त्र्याण्णव टक्के देशभरात पन्नास हजारांहून अधिक आयुष्यमान भारत आरोग्य केंद्रांचा महत्वाचा टप्पा भारतानं केला पार आणि मेघालयातल्या वाहतूक यंत्रणेच्या आधुनिकीकरणासाठी राज्य सरकारचा जागतिक बँकेबरोबर करार याबरोबरच हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं पण कोरोना विरुद्धचा लढा अजून संपलेला नाही म्हणूनच मास्क वापरा स्वच्छता पाळा अंतर राखा आणि विश्वासार्ह हो बातम्यांसाठी ऐकत रहा आकाशवाणी नमस्कार